या अध्यायाची संगती आपल्याला श्रीपाद वल्लभ चरित्रामृतात अगदी स्पष्ट लागते. श्रीपाद वल्लभ हा दत्तात्रयांचा कलियुगातला पहिला अवतार. 1320 ते 1350, 30 वर्षांचंच त्यांचं आयुष्य होतं. होतं म्हणणं चूक आहे, एवढंच त्यांनीच घेतलं होतं, कारण पुढे कुरवपूरला कृष्णाच्या पात्रात ते नाहीसे झाले. या श्रीपाद वल्लभ स्वामींना दोन मोठे बंधू होते. एक श्री श्रीधरराज शर्मा हे पंगू होते आणि दुसरे बंधू श्री रामराज शर्मा हे अंध होते. त्यानंतर 3 बहिणी आणि मग स्वामींचा जन्म झाला. अर्थात आपल्या मुलांसारखा योनी संभवातून हा जन्म झालेला नाहीये. श्रीपाद वल्लभ हा साक्षात दत्तात्रयांचा पहिला अवतार. त्यांनी ज्योती रूपाने मातेच्या गर्भात प्रवेश केला आणि यथावकाश 9 महिन्यांनी बाळरूप धारण केले. थोडं मोठं झाल्यावर आपल्या दोन्ही भावांची व्यंग, अंधत्व आणि पंगुत्व त्यांनी आपल्या सामर्थ्याने नाहीशी केली. यांचा एक भक्त होता शंकर भट्ट या नावाचा. या शंकर भट्टला स्वामींनी त्यांचं पूर्ण चरित्र लिहिण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे शंकर भट्ट यांनी श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत मूळ संस्कृतमध्ये लिहिलं. मग नंतर त्याचा तेलुगू भाषेत अनुवाद झाला, कारण स्वामींचा जन्म आंध्र प्रदेशातल्या पिठापूरचा. त्यानंतर आता मराठी, हिंदी, इंग्रजी तीनही भाषेत या चरित्रामृताचा अनुवाद उपलब्ध आहे. या चरित्रामृतात स्वतः श्रीपाद वल्लभ स्वामींनी 41व्या अध्यायात स्वतःच म्हटलेलं आहे, माझे सर्वात मोठे बंधू श्री श्रीधरराज शर्मा हे 17व्या शतकात महाराष्ट्राच्या पावनभूमीत रामदास स्वामी म्हणून येतील आणि हेच रामदास स्वामी पुढे 19व्या शतकात शिवग्रामी गजानन महाराज महायोगी म्हणून प्रकट होतील. तिथे स्वामींनी जन्म घेतील असं म्हटलेलं नाहीये, प्रकट होतील असं म्हटलेलं आहे. त्या महायोगी म्हणून प्रकट होतील आणि त्यांच्या योगे शिवग्रामाचा महिमा अपरंपार वाढेल. लक्षात घ्या, हे चरित्र 1350 साली लिहून पूर्ण झाले. त्यामध्ये भविष्यवाणी वर्तवण्यात आलेली आहे. तेव्हा या अध्यायाची संगती कशी लागते ते या चरित्रामृतातून पहा, आपल्याला समजतं. आणि रामदास स्वामी पण काय म्हटलेले आहेत, बाळकृष्ण म्हणा, माझी मागे वस्ती गडावरी होती, आता शेगाव भितरी राहिलो येऊन माळ्यात. तेव्हा रामदास स्वामी हेच गजानन महाराज म्हणून शेगावात प्रकट झालेले आहेत, हे आपल्याला लक्षात येतं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट समजते, आपले गजानन महाराज प्रभू दत्तात्रयांचे साक्षात मोठे बंधू आहेत. वाचलं नसेल तर अवश्य वाचावं हे चरित्र, खूप भविष्यवाणी त्यात वर्तवण्यात आलेली आहे, ती आज खरी झालेली दिसते आहे. जय गजानन.